नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
माझं नाव अमोल भाऊसाहेब चोबे, राहणार बाबुडी बेंद. अं, मी बाबुडी बेंदमधील रहिवासी असून अं, माझी जमीन अं, गट नंबर बावीसमध्ये माझ्या घरापासून अं, एक तीन चार किलोमीटर अंतरावर आहे. म, जमीन आहे आणि जमिनीतील अ, वडजो वडलोपार्जित जमीन असून तेथील अ, मुरुम एक सूरज भाऊसाहेब कोठुळे यांनी परस्पर न कोणाला विचारता त्यांनी ते उत्खनन करून अ, दोन आड दोन तीन हजार डंपर मुरुम उचलून घेऊन गेलेत, न मला काही माहीत होता. आणि मी त्या संदर्भात अ, तहसील कार्यालयात अर्ज केलेला आहे. एस पी ऑफिसला एक अर्ज आणि प्रांत तलाठी यांना सगळ्यांना अर्ज केलेला आहे स- या या संदर्भात. त्यात मला माझा न्याय मिळावा मी अशी विनंती करतो. आणि मी ते त्यांना अडवण्यास गेल्यास मला त्या सूरज भाऊसाहेब कोठोळे यांनी जीव मारण्याची धमकी दिली व गचांडले अन व मारहाण केली. तुझा इथं काही संबंध नाही, ही सामायिक क्षेत्र आहे असं बोलून त्यांनी मला तिथून धक्काबुक्की करून तिथून काढून दिले. हा स- सूरज कोठोळेला मी विचारण्यास गेल्यास त्यांनी अ, मला धमकी दिली की बाबा हे तर तुझं सामायिक क्षेत्र आहे आणि या सामायिक क्षेत्रामध्ये तुझा काही संबंध नाही आणि सामायिक क्षेत्र जर आमचं आहे तर हा मुरुम आम्ही नेण्यास त्याला विचारलं तर तो म, ह्यो हा सामायिक क्षेत्रात नसून हो ह्यो खडकीचा म्हणजे खडकीचा रहिवासी आहे आणि तो परस्पर धमकी देऊन तो मस्साजोगसारख्या प्रकरणात गाव गावगुंडावानी प्रयत्न करत आहे मला धमकवायचा. तुझं क तुला काय करायचं ते कर असं मला धमकून <clears throat> बरंच मला तिथून त्यांनी काढून दिलं. आणि मी शूटिंग काढायला गेल्यास माझा मोबाईल घेऊन हिसकून घेऊन त्यांनी मला धक्काबुक्की केली आणि आणि विचारल्यास हा हा प्रकार जवळजवळ तीन महिन्यापासून चालू आहे.
हा प्रकार कधीपासून कधीपासून सुरू आहे आपण?
पण मी गावाच्या माझ्या घरापासून तीन किलोमीटर असल्यामुळं माझं तिकडे जाणं झालं नाही. यामुळं अं, त्यांनी तिकडं अं, परस्पर मुरुम उचलून <clears throat> यावर क- खनिज उत्खनन करून <clears throat> मला मारहाण करण्याचा प्रयत्न केला.
आतापर्यंत साधारण सरासरी किती मुरुम उचलला?
आत्तापर्यंत साधारण अं, दोन तीन हजार टिप्पर मुरुम मुरुम उचलला असेल त्यांनी.
किती? दोन?
दोन तीन हजार टिप्पर.
तुमची काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा एवढीच आहे की बुवा ज्या आमच्या वडिलोपार्जित जी जमीन आहे ती अं, जी उचलून नेली परस्पर न आम्हाला काही अं, न कळवता त्याची आम्हाला आमची भरपाई मिळावी एवढी आम्हाला एस पी ऑफिसला अर्ज केला. मी तहसीलदार साहेबांना बी विनंती करतो आहे की आमची आम्हाला भरपाई मिळावी. ज्या <clears throat> जी काय कायदेशीर कारवाई होईल त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी व्हावी. त्या जमिनीची यांनी कोणतीही रॉयल्टी न भरता मुरुम उचलून नेलेला आहे साहेब. आणि त्याची मी असं विनंती करतो की तलाठी तलाठी बी त्यात अ, सामील आहेत का बुवा? तलाठीने आतापर्यंत त्याचं काहीच अ, पंचनामा केला नाही स्पॉटचा. आणि हे म बळजबरीने म- दमदाटी करून या मस्साजोग सारख्या प्रकरणाचा हस्तक्षेप होत आहे आणि त्याच्या मागे क- सूरज भाऊसाहेब कोठोळेच्या मागे कोणतरी राजकीय सपोर्ट असल्यामुळं ते मला दमदाटी करीत आहेत की तू खडकीतून खडकीतून तुला जायचं आहे, असं दमदाटी त्यांनी माझ्यासोबत केली. त्यांनी मला जीव मारण्याची धमकी दिली आणि मी अ, तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करायला गेल्यास पोलिसांनी फक्त त्याच्या त्याच्याबद्दल एक एन सी नोंदवून घेतला आणि जर माझ्या जीविताला काही बरं वाईट झालं तर याचा जबाबदार कोण असं मी विचारल्यावर मला आता नेमकं पोलीस त्यामध्ये मॅनेज आहेत का काय हे मला माहीत नाही. पण आता हे असं जर अ, बीडसारख्या प्रकरणामध्ये जर माझं झालं तर माझ्या अ, जीवाचं काय? यामध्ये जर माझ्या जीविताला काही जर धोका झाला तर यात स सर्वस्व जबाबदार नगर तालुका पोलीस स्टेशन अ, हे राहतील. आणि यानंतर मग माझे वडलं वडला आईला आणि वडिलाला बघायला मागं कोणीच नाही आहे. यात अ, मला पोलीस प्रोटेक्शन मिळावं अशी विनंती करतो. ते सूरज भाऊसाहेब कोठोळे मला शिवी देता देता म्हणला की बा पोलीस प्रशासन माझं काहीच वाकडं करू शकत नाही, मला राजकीय सपोर्ट आहे आणि कायदा मी खिशात घेऊन हिंडतो, असं मला दमदाटी करून त्यांनी तिथून त्या स्पॉटवरून हुसकून दिलं आणि माझा मोबाईल बिबाईल फोडला त्या तिथून आणि मला दमदाटी करून माझ्या क्षेत्रातून मला तिथून काढून दिलं. मला योग्य तो न्याय मिळावा ही अशी विनंती करतो. शो असं गावगुंड प्रकरणात मला रोज तिथून जाणं येणं आहे त्या गावामधून त्यांच्या, आणि तो मला बोलला की तू माझ्या गावातून कसा जातो मी ते पाहतो, हे असं साहेब त्यांनी मला दमदाटी केली. आता मला योग्य तो न्याय मिळावा ही अशी विनंती करतो. त्यांनी तिथं स्पॉटला असताना दहा बारा लोक पो पोरं असताना त्याचे दहा बारा पोरं होते साहेब, आणि त्यांनी मला घाणेरडे शिवीगाळ करून तुझा काटाच काढतो, तुला डंपरच्या डंपर खालीच घालतो, जे सी बीची जे सी बी खालीच घालून टाकतो, असं धमकी देऊन साहेब मला अ, जीव मारण्याची धमकी दिली. आणि मग मी तिथून त्या स्पॉटहून निघून आलो. मला माझी सात साडेसात गुंठे जमीन आहे साहेब, मला मा योग्य तो न्याय मिळावा अशी मी विनंती करतो.